खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जागतिक स्तनपान सप्ताहाच्या निमित्तानं आयजीएम रुग्णालयात पोस्टर प्रदर्शन स्पर्धा, पथनाट्य सादर. जागतिक स्तनपान सप्ताहाच्या निमित्तानं इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात पोस्टर प्रदर्शन स्पर्धा व पथनाट्य सादर करण्यात आलं. ऑगस्ट महिन्याचा पहिला आठवडा हा दरवर्षी जगभरात जागतिक स्तनपान सप्ताह म्हणून साजरा केला जातो.
याच पार्श्वभूमीवर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात आज पोस्टर प्रदर्शन स्पर्धा घेण्यात आल्या. स्तनपानाचं महत्त्व आणि त्याचे बाळाला होणारे फायदे व गरोदर मातांमध्ये जागरूकता निर्माण होण्यासाठी आज रुग्णालयातील अधिपरिचारिका श्रीमती भारती पोद्दार यांनी उपस्थित गरोदर मातांना मार्गदर्शन केलं. तसेच बाह्यरुग्ण विभागातील टीमनं पथनाट्य सादर केलं. पोस्टर प्रदर्शन निरीक्षण कार्यक्रमाचे अध्यक्ष रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहनी, केअर कॅम्पेनियनचे प्रोग्राम मॅनेजर सौरभ, रुग्णालयाच्या अधिसेविका श्रीमती चारू शिल्पा एमल, सहाय्यक अधिसेविका श्रीमती सीमा कदम, रुग्णालयातील सर्व परिसेविका, अधिपरिचारिका, रुग्णालयातील कर्मचारी, रुग्ण व नातेवाईक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाह्यरुग्ण विभागाच्या अधिपरिचारिका श्रीमती सोनाली म्हेत्रे यांनी केलं. तसेच बाह्यरुग्ण विभागाच्या परिसेविका श्रीमती रोहिणी चंदनशिवे यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.